परिश्रमातून इच्छापूर्ती, राहू देईल प्रगतीची संधी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा अभ्यास करीत असतो. प्रत्येक राशीवर त्याचे होणारे परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घेत असतो. त्यानुसार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी ज्योतिषशास्त्रानुसार एक मोठी घटना घडणार आहे. या दिवशी राहू ग्रह राशी परिवर्तन करणार आहे. राहू ग्रह जलतत्वाच्या मीन राशीतून वायुतत्वाच्या कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. या परिवर्तनामुळे मागील दीड महिन्यापासून असलेली शनि-राहु युती देखील समाप्त होणार आहे. त्यामुळेच हे परिवर्तन, ही घटना खूप महत्त्वाची ठरणार आहे. या घटनेचे राशीनुसार होणारे परिणाम आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात सिंह राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि ही माहिती आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. दोन हजार पंचवीसमध्ये सर्वच ग्रह राशी परिवर्तन करीत आहेत. सर्वच मोठे ग्रह राशी परिवर्तन करीत आहेत. तसेच एरवी वेगाने चालणारे ग्रह सौम्यपणे, शांतपणे वाटचाल करीत आहेत आणि शांतपणे मार्गक्रमण करणारे ग्रह अत्यंत वेगाने पुढे जात आहेत. अशा सर्व ग्रहांचा एक विरोधाभास सुरू आहे. अशा परिस्थितीत अनेक संकटं समोर दिसतात. असं म्हणतात की डोळे बंद केल्याने संकट संपत नाही. परिस्थितीनुसार आपण लांब पळलो तरी परिस्थिती बदलत नाही. हे जरी खरं असलं तरी काही नकारात्मक ग्रहस्थिती ही सांगावीशी वाटत नाही, परंतु ती दिसते. कुठेतरी आपल्याला ती माहीत असली तर मनुष्य प्रश्नातून सौम्यतेने वाटचाल करू शकतो. आपण यासाठी ती सांगत असतो. हे सांगत असताना देखील एक सुप्त इच्छा असते की हे घडू नये. मात्र घडणाऱ्या घटना या घडत असतात. थांब म्हटल्याने थांबत नसतात. तरीसुद्धा ग्रहांचं अवलोकन करताना ही मनात सुप्त इच्छा असते. किंबहुना मनातल्या मनात आम्ही देखील मंत्रोच्चार करीत असतो की या घटनेची तीव्रता कमी व्हावी. दोन हजार पंचवीसमध्ये ती सातत्याने जाणवत आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये राहूला छायाग्रह मानलेलं असलं तरी त्याचा खूप मोठा प्रभाव घडून येतो. किंबहुना फलकथनाच्या दृष्टीने तो अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. ज्योतिषशास्त्राचे अभ्यासक प्रचंड अभ्यास करतात, अगदी वर्षानुवर्ष अभ्यास करतात. मग जेव्हा फलकथन करायची वेळ येते, पत्रिकेला नियम लावून बघावे लागतात, तेव्हा त्यांचा बऱ्यापैकी गोंधळ उडतो.
असा गोंधळ होण्याच्या मागे काही ठराविक कारणं आहेत. आपल्या समाजात अनेक गैरसमज पटकन पसरतात, ज्यामुळे जिथे जिथे राहू दिसेल तिथे तिथे ज्योतिषी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे नकारात्मक विचार सुरू करतात, ज्यामुळे ते योग्य फलकथनापर्यंत पोहोचू शकत नाही. अशा अनेक पत्रिका असतात की ज्यांना राहूने घडवलेलं असतं. राहूचं कर्तृत्व अत्यंत मोठं असतं. तुमच्यासमोर जेव्हा फलकथनासाठी एखादी पत्रिका येते आणि तुम्ही राहू जिथे असेल, राहूची दृष्टी ज्याच्यावर असेल, त्यांना जेव्हा नकारात्मक म्हणून नाकारता तेव्हा तुमचं फलकथन नक्कीच चुकतं. होतं काय की राहू अनेक गोष्टी घडवत असतो. खरं तर कोणताही ग्रह शंभर टक्के शुभ किंवा शंभर टक्के अशुभ नसतो. हा गैरसमज सगळ्यात आधी आपण डोक्यातून काढून टाकला पाहिजे. गुरुदेवांसारखा नैसर्गिक शुभ ग्रह देखील काही बाबतीत शुभ तर काही बाबतीत अशुभ असतो. असं प्रत्येक ग्रहाच्या बाबतीत असतं. ही बाब सर्वांनी प्रामुख्याने लक्षात घ्यावी. आता आपण राहू परिवर्तनाचे सिंह राशीवर होणारे परिणाम समजून घेऊया. तर आयुष्याचा लेखाजोखा म्हणजे आपली कुंडली होय. या कुंडलीत घडणाऱ्या घटना दाखवल्या जातात, ज्याला आपण प्रॉमिस म्हणतो. तसंच त्या घटना केव्हा घडतील हे कळण्यासाठी आपल्याकडे दोन गोष्टी असतात. एक म्हणजे महादशा जी वैयक्तिक असते, तर दुसरी गोष्ट म्हणजे गोचर होय, जे सर्वांना लागू पडतं. तर गोचर म्हणजे ग्रहांचं राशी परिवर्तन होय, जे त्या त्या राशीनुसार प्रभाव टाकत असतं. विशेषतः या गोचरचा प्रभाव चंद्र राशीवर होतो. म्हणूनच आपण राशीनुसार ग्रहांच्या गोचरचा अभ्यास करत असतो. त्यात सगळ्यात महत्त्वाचा ग्रह घटनाक्रम ठरवणारा, घटना घडवणारा ग्रह म्हणजे राहू होय, जो मीन राशीतून कुंभ राशीत म्हणजे सिंह राशीच्या अष्टम स्थानातून सप्तम स्थानात प्रवेश करणार आहे. राहू अष्टम स्थानात असताना त्याने तुम्हाला अनेक प्रकारच्या अडचणी दिल्या, अनेक प्रकारचे अडथळे तुमच्यासाठी निर्माण केले, संघर्ष दिला, त्यातूनच तुमची वाटचाल सुरू होती. आता तो तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करणार आहे, ज्याद्वारे तो तुमच्या कौटुंबिक आघाडीवर विघटन करण्याचा प्रयत्न करेल. अर्थात तुमची इच्छाशक्ती प्रबळ असेल तर तुम्ही या काळातही कौटुंबिक ऐक्य टिकवून ठेवाल. वेळ आली तर स्वतःहून नमतं घ्याल आणि कौटुंबिक वाय व्यावसायिक ऐक्य टिकवून प्रगती देखील कराल. सप्तम स्थानात येणारा राहू हा अनेक अर्थांनी महत्त्वपूर्ण असतो. कुंभ राशीमध्ये राहू प्रबळ होत असतो. तुमच्या राशीस्वामीचा तो शत्रू मानला जातो, त्यामुळे देखील त्याचे प्रभाव तुमच्या राशीवर थोडे तीव्र असतात. सिंह ही राजा लोकांची रास आहे. राजाला राहूची लुडबुड अजिबात मानवत नाही, त्यामुळे राहू आणि रवी यांच्यात कायम शत्रुत्व असतं. रवी हा राजा आहे जो तुमच्या राशीस्वामी देखील आहे, तर राहू हा राक्षस ग्रह मानला जातो. त्यामुळे रवीला सातत्याने असं वाटत असतं की राहूपासून आपल्या प्रजेचं रक्षण करणं असा हा राहू तुमच्या सप्तम स्थानात म्हणजे जोडीदाराच्या स्थानात येऊन विराजमान होणार आहे. जोडीदाराच्या बुद्धीवर त्याचा नक्कीच प्रभाव होईल, ज्याचा तुम्हाला कुठेतरी त्रास होणार आहे. राहू आता आपल्याला घटनाक्रम सांगतोय, तो जोडीदाराच्या स्थानात येईल, त्यामुळे जोडीदाराचे विचार बदलतील, त्याच्यामध्ये कुठेतरी इगो वाढेल, ज्यामुळे तुमच्यात आणि जोडीदारामध्ये दुरावा देखील वाढेल. अर्थात याला कारण जोडीदाराची पत्रिका नसून तुमच्या पत्रिकेतील ग्रहस्थिती असेल, हा विषय तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवा. राहू घटना ठरवतो, घटना घडवतो असा राहू आता तुमच्या सप्तम स्थानात येणार आहे. तुमचा व्यवसाय पार्टनरशिपमध्ये असेल तर या काळात व्यावसायिक पार्टनरचा देखील इगो वाढणार आहे, जोडीदाराचा देखील वाढणार आहे. मात्र तुम्हाला जर हे माहीत असेल की हे सर्व राहू ग्रहामुळे होतंय, तर या काळाचं तुम्ही योग्य प्रकारे नियोजन करू शकाल, आपली डेस्टिनी मॅनेज करू शकाल आणि आपलं आयुष्य सुखद आणि सुखकर करू शकाल. या काळात सिंह राशीसाठी आव्हानं निर्माण होणार आहेत. मात्र तुमचा राशीस्वामी रवी आहे, ज्याला ग्रहांचा राजा म्हटलं जातं, तो आव्हानांना घाबरत नाही. प्रश्न निर्माण झाले की त्यातून मार्ग कसा काढावा या संदर्भात तुमचे विचार सुरू होतात आणि त्या दृष्टीने तुम्ही कार्यरत देखील राहतात. अर्थात संघर्ष अटळ आहे, मात्र या संघर्षानंतर सिंह राशीची प्रगती होणार आहे हे देखील तितकंच खरं आहे. सप्तम स्थानात येणारा राहू सगळ्यात पहिला प्रभाव टाकेल तो तुमच्या जोडीदारावर, तुमच्या व्यावसायिक पार्टनरवर आणि तुमच्या व्यवसायावर. तो सगळीकडे विघटनाचं कार्य करेल. आपल्या इच्छाशक्तीने, आपल्या कलेने त्या विघटनावर मात करत ऐक्य टिकवून ठेवणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. जसं आपल्याला माहिती आहे की राहूला पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्याच्या दृष्टीचा मोठा परिणाम होत असतो. त्यानुसार सप्तम स्थानात येणाऱ्या राहूची पंचम दृष्टी तुमच्या इच्छापूर्तीच्या स्थानावर पडेल. तिथे गुरुदेव विराजमान आहे. येथे तुमची इच्छाशक्ती प्रबळ होणार आहे. त्यात राहूच्या दृष्टीमुळे ती अधिक प्रबळ होणार आहे, कारण ते राहूच्या मित्राची म्हणजे बुधदेवांची रास येते. अर्थात प्रबळ राहू या काळात तुमची इच्छाशक्ती देखील प्रबळ करेल. सिंह ही संघर्ष करणारी रास आहे आणि प्रबळ इच्छाशक्तीने तुम्ही संघर्षाचा सामना करत प्रगती करणार आहात. मागील काही काळात तुम्ही एखाद्या गोष्टीचं नियोजन केलं असेल आणि ती गोष्ट सातत्याने पुढे जात असेल, म्हणजे आज होईल उद्या होईल असं वाटत असताना घडत नाहीये, अशा घटना पटकन घडण्याचे योग राहूच्या या पंचम दृष्टीमुळे निर्माण होणार आहेत. सप्तम स्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची सप्तम दृष्टी तुमच्या राशीवर पडेल. अर्थात तिथे केतू देखील आलेला आहे. राशीवर पडणारी ही दृष्टी तुम्हाला विचलित करेल. सिंह रास ही सगळ्यांना सोबत घेऊन चालणारी रास आहे.
राजा हा सर्वांचं कल्याण पाहत असतो, तर राहू हा वैयक्तिक कल्याणाला अधिक महत्त्व देतो. त्यामुळे एक अंतर्विरोधाची स्थिती तुमच्या मनात निर्माण होईल. कोणतंही कार्य करताना नेहमी तुमची जी प्रवृत्ती किंवा वृत्ती असते त्या कामाचं व्यापक स्वरूप तुम्ही बघत असतात आणि सकारात्मक परिणामांचा विचार करीत असतात. मात्र सप्तम स्थानात आलेला राहू तुमची व्यापक दृष्टी थोडी लहान करेल आणि वैयक्तिक विचार करण्याची सवय तुम्हाला लावेल. अर्थात वैयक्तिक विचार देखील करायला हवा. आजच्या आधुनिक युगात तर नक्कीच करायला हवा, मात्र आपला वैयक्तिक फायदा होत असताना इतरांचं नुकसान होऊ नये हे देखील पाहणं तुमच्यासाठी आवश्यक आहे. यानंतर सप्तम स्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची नवम दृष्टी तुमच्या तृतीय स्थानावर पडेल. तिथे शुक्रदेवांची तूळ रास येते. पत्रिकेतील तृतीय स्थान हे परिश्रमाचं स्थान असतं, ते उपचय स्थान देखील आहे, ज्यामुळे हे स्थान राहूला विशेषत्वाने मानवतं. अशा स्थानावर पडणाऱ्या राहूच्या दृष्टीमुळे या काळात तुमचे परिश्रम वाढतील, परिश्रमातील सुसूत्रता वाढेल, नियोजनबद्ध तुम्ही कार्य करणार आहात. परिश्रमाच्या झाडाला एक दिवस फळं नक्कीच लागतात. केलेले परिश्रम कधीच वाया जात नाही, त्यानुसार ती फळं देखील तुम्हाला प्राप्त होतील, ही बाब लक्षात घ्या. सप्तम स्थानात येणारा राहू तुमच्यात आणि जोडीदारामध्ये विसंवाद निर्माण करेल. तो एकाच वेळी तुमच्या राशीवर आणि जोडीदाराच्या स्थानावर प्रभाव टाकतोय. हे जितकं खरं आहे तितकंच ही बाब देखील खरी आहे की या राहूची दोन उपचय स्थानांवर दृष्टी आहे. लाभस्थान आणि तृतीय स्थान या दोन उपचय स्थानांवर दृष्टी आहे. तृतीय हे परिश्रमाचं स्थान आणि लाभस्थान लाभ प्राप्त करण्याचं स्थान आहे. अर्थात परिश्रम करून लाभ प्राप्त करून देणारा ग्रह देखील सिंह राशीसाठी आता राहू असणार आहे. सप्तम स्थानात आल्यामुळे तो अत्यंत प्रबळ झालेला आहे. कुंभेचा राहू हा तसाही प्रबळ असतो, त्यामुळे या काळात अर्थप्राप्ती आणि परिश्रम या दृष्टीने अत्यंत सकारात्मक फळं तुम्हाला प्राप्त होतील असं आपण म्हणू शकतो. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटी छोटी काही उपाय सांगण्यात आले आहे, जे अगदी सहज कोणीही करू शकतो. उपाय छोटे असले तरी प्रभाव मोठा बघायला मिळतो. हे उपाय आपण दर महिन्याच्या राशी भविष्यामध्ये सांगतच असतो. या राहू केतू परिवर्तनाच्या दृष्टीने विचार केला असता हे दोन्ही छायाग्रह आहे. त्यांच्या परिवर्तनाच्या काळात शुभ अशुभ प्रभाव तीव्रतेने होत असतात. राशीनुसार विशिष्ट उपाय करून त्याचे अशुभ प्रभाव कमी करता येतात. विशेषतः शनि-राहु युतीच्या काळात होणारे तीव्र प्रभाव बघता या काळात प्रत्येकाने योग्य साधना करणं आवश्यक आहे. तसंच या काळात तुम्ही अमेथिस्ट ब्रेसलेट देखील धारण करावं. मानसिक शांततेसाठी, संकट कमी करण्यासाठी तो उपयुक्त ठरेल. याशिवाय राशीनुसार उपायांचा विचार केला असता सिंह राशीच्या जातकांनी सोमवारी शिव अभिषेक करावा. या सर्व उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करावे. अशा प्रकारे राहू परिवर्तनाचे मेष ते मीन प्रत्येक राशीवर होणारे परिणाम समजून सांगण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.